नमस्कार, मी घाटगे शंकरराव जयवंतराव, बारामती. इथे येण्याचं कारण आमचे माने सर. साधारणपणे साखर म्हटलं की सगळे गडबडून जातात आणि असताही तसं चालता येत नाही, बोलता येत नाही, नीट नेटकं खाता येत नाही, पिता येत नाही. समोर दिसते पण त्याचा आस्वाद घेता येत नाही, नेत्र सुख सुद्धा घेता येत नाही. त्याचं उदाहरण म्हणजे माझा मित्र निकम, गेल्या चार महिन्यापूर्वी त्याचे दोन्ही डोळे बंद झाले होते शुगरमुळे. योगायोगाने आमची गाठ पडली. अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी त्यानं चालू केलं. दहा दहा एम एल सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. त्याच्यामध्ये ते औषध घेतल्यानंतर त्याची साखर जवळजवळ साडेचारशे होती. पंधरा दिवसांनी त्याची साखर ब्याऐंशी आली. ब्याऐंशी ब्याऐंशी आल्यानंतर पुण्याला किरकोळ डॉक्टरांच्याकडे आम्ही घेऊन गेलो होतो सुरुवातीला. त्यांनी सांगितलं हो याची काही ऑपरेशन होणार नाही. आणि हा त्याच्या मुलाला सांगितलं, मुलाने मला सांगितलं हा मला चालू. त्याच्यानंतर पायाला जखम होती दीड वर्ष. बारामतीचे नॅशनल डॉक्टर वाबळे यांनी सांगितलं अंगठा काढा. योग आपला गाठ पडली, त्याला ते औषध चालू केलं. पंधरा दिवसांनी जखम पूर्ण बरी झाली. ओके पाय आहे. याचा अंगठा या व्यक्तीने बस ही व्यक्ती टेरेसवर जाऊन आत्महत्या करण्याच्या मार्गावर होती. दिसत नाही तर पुढे काय करायचं? मग आमची गाठ पडल्यानंतर ते बघ त्याला अजून भरून येते, त्याच्याबरोबर आम्हालाही भरून येते, कारण आपल्यामुळं किंवा या संस्थेमुळं एक जीव वाचला. समक्ष उदाहरण, तसं त्याचं ऑपरेशन झालं, आता स्वतःच्या ऍक्टिव्हिटी स्वतः करू शकतो. एखादी वस्तू दिली तर तो ओळखू शकतो, माणसाचा चेहरा ओळखू शकतो. असा त्याचा प्रवास झाला. आणि आमच्या किंवा या समर्थ सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून त्याला जीवदान मिळालं. त्याबद्दल या सर्व लोक लोकांचं, इथल्या एम डींचं मी माझ्या वतीनं आणि निकमांच्या वतीनं अतिशय आभारी आहे. स्वामी साहेबांनी माझे दोन शब्द सांगितले. पुढच्या इंट्रोडक्शनला थोडंफार आपण बोलू.
जोरदार टाळ्या होऊ दे त्या निकम साहेबांसाठी.
सुनील निकम डोळे गेले त्यावेळेस सर आले तिथं, त्यांनी मला पाच महिन्यापूर्वी सांगितलं होतं की औषध चालू करणं मला जास्त महाग आहे, मला काही नको. पण ज्यावेळेस रक्त आले, नजर बंद झाली, त्यावेळेस मला आता शुगर तर कमी झाली पाहिजे, ऑपरेशन तर करायचं. डॉक्टर सहा डॉक्टरांनी बारामतीला सांगितलं की तुला दिसणार नाही, तू तयारी ठेव. आणि मला आपलं संपलंय.
सर आले, चालू केलं, दहा दिवसात शुगर कमी झाली, ऑपरेशन सक्सेस झालं. आता ही डोळे तीन वर्षापूर्वी बंद होता, हा डोळा असा लुकलुक करायला लागलेला आणि पायाचे गोळे पूर्ण जाम होते, ते पायाचे गोळे पण लूज झाले. जखम दीड वर्ष अजिबात बरी होत नव्हती, आता पूर्ण जखम बरी झालेली. इतकं म्हणजे ज्यांनी भोगले त्यालाच माहिती आहे. आता मी रोज मी कधीही शंभर पाऊल चालून चालू नव्हतो, आज रोजचं दहा हजार पाऊल चालतोय आणि आता एकदम फ्री वाटतं. माझं एकच काम होतं, माझं शॉप आहे बारामती चौकात, जायचं आणि दुकानावर बसायचं, परत माघारी यायचं, एवढंच काम होतं. चालणं अजिबात नव्हतं. पण आता ना चालल्याशिवाय करमत नाही. इतका माझ्यात बदल आणि मी आता खूप बसणार नाही.
कशामुळे झालं?
प्रोडक्टमुळे अजून मला प्रोडक्टचं नाव सुद्धा माहित नाही आहे. तर मी चालू केलं.